लोणावळ्यातील वलवंत तलावात बुडून एका तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. सिद्धार्थ गरुड असं मयत तरुणाचे नाव असून काही तरुण छोटी बोट घेऊन वलवंत तलावात बोटीची सफर करायला गेले असता ही मुले वलवंत तलावाच्या मध्यभागी पोहोचल्यावर पाण्यात उतरले. मात्र पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्याने पाण्यात बुडू लागत असताना तलावाच्या काठावर असलेल्या काही तरुणांनी तात्काळ मदत केली आणि त्यातील एका तरुणाला बाहेर काढण्यात यश आले. मात्र सिद्धार्थ गरुड हा पाण्यात बेपत्ता झाला. घटनेची माहिती मिळताच लोणावळा पोलीस, शिवदुर्ग रेस्क्यू पथक आणि स्थानिक तरुणांनी शोध मोहीम राबवली. बराच वेळ शोध घेतल्यानंतर सिद्धार्थ याला बाहेर काढण्यात यश आले. मात्र तोपर्यंत त्याच्या पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला होता.